महाविकास आघाडी जेव्हा माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले या शहरातले पद्धती मतदारसंघ असे शिक्षक मतदारसंघ हे दोन्ही भाजपचे असताना जेव्हा राज्यपाल काँग्रेस शिवसेना त्यांच्यावर गेले त्या शहरातल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात प्रचंड राज्यपाचे काँग्रेस आले मी एवढंच आपल्याला सांगतो पंचवीस ते तीस वर्ष भारतीय जनता पार्टी बरोबर प्रामाणिकपणे केले भारतीय जनता पार्टीला निवडून आणले एवढं प्रामाणिकपणे आणि भाजपवर काम केलं तेवढंच प्रामाणिकपणे काम आम्ही काँग्रेस बरोबर करू आणि भारतीय जनता पार्टीला संपर्क नाही कारण त्यांनी आमचं घर उभं करण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे प्रत्येक शिवसैनिकाला एक शपथ आहे भाजपला जर मतदान नाही पण कुठल्या परिस्थितीत आपल्याला आपण आपल्या भागातले आपल्या नागरिकांचे आपल्या परिसरातले सगळे मतदान शिवसेनेच्या कॅन्डिडेट समजून सन्माननीय परिषद

या विश्वासाने दुसरा पक्ष किंवा दुसरा माणूस उभार होऊ शकत नाही शिवसैनिक हे त्याच पद्धतीने तुम्हाला आशीर्वाद देऊन येणाऱ्या मे महिन्यात तुम्हाला खासदार निर्सिद्धा पाठवणार नाही एवढं वचन घेतून आपल्याला जाहीर ठेवा